गावरानी चणे घेतले, हे पाच ते सहा तास पाण्यात भिजत घालायचे. सहा तासानंतर चणे छान भिजले आहेत. आता मी यात पाणी घालतीये. थोडंसं हिंग आणि थोडंसं मीठ घालून हे चणे अगदी सॉफ्ट होईपर्यंत कुकरमध्ये शिजवून घ्यायचे. पाच ते सहा शिट्ट्या लागतील, थोडा वेळ लागतो हे शिजण्यासाठी. तोपर्यंत मी मसाल्यासाठी एक कांदा आणि एक टोमॅटो एकत्रच बारीक करून घेते. टोमॅटो कांदा बारीक करून झाला आहे. कढईत तेल घेतले फोडणीसाठी, त्यात एक चमचा अद्रक आणि लसणाची पेस्ट घालून घेते. याला एखाद मिनिट परतून घ्यायचे. परतत असताना मी यात थोडीशी हळद घालून घेते. एखाद मिनिट परतून झालं की मग यात टोमॅटो आणि कांदा याची पेस्ट घालून घ्यायची. कढीपत्ता घेतलाय, कढीपत्ता हातानेच तोडून टाकायचा आहे. मसाला परतत असताना मी यात दोन चमचे धन्याची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार तिखट आणि हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. यात मी अर्धा चमचा गोडा मसालाही घालून घेते आणि मसाला परतून घ्यायचा आहे. आता मसाला परतून झाला आहे, मसाल्याने तेल सोडलं आहे. उकडून घेतलेले चणे घालून घ्यायचे. गावरानी चणे उकडायला थोडा वेळ लागतो म्हणून जास्त शिट्ट्या काढून घ्यायचे. आणि आता गरजेनुसार यात गरम पाणी घालून घ्यायचे. आपल्याला ग्रेव्ही किती घट्ट हवी त्यानुसार. मी पाणी गरम करून घेतले, तर गरम पाणी घालून घेते. गरजेनुसार गरम पाणी घातलं की मग याला आता पाच सहा मिनिट उकळून घ्यायचे. यात मी मीठ घालते. अगोदर चणे उकडताना मीठ घातलं होतं, तर त्याचा अंदाज घेऊन आता मीठ घालायचे. आता याला झाकण ठेवून मी पाच सहा मिनिट उकळून घेते. पाच सहा मिनिट झाले आहेत.
वरती छान तवंग आलाय. भाजी तयार आहे. मी गॅस बंद केलाय. वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि भाजी सर्व करण्यासाठी बिलकुल रेडी आहे.